सुप्रभात. दिवसाची सुरुवात काहीशी अशी झाली. सकाळीच प्यायच्या पाण्याचे नळ आले, त्याच्यामुळे आम्ही पाणी घेतलं. याची सारखी लुडबुड असतेच, यानेही मला पाणी घ्यायला मदत केली. त्यानंतर ब्रश केला, दूध तापवलं, स्वतःसाठी चहा केला. हे सुद्धा चहा घेत नाहीत, मला आवडतो म्हणून फक्त ब्रेड खायचा म्हणून मी जरा थोडा जास्त चहा केला. छान आम्ही तिघांनी मिळून थोडं चहा दूध घेतलं, ब्रेड खाल्ले त्याच्यासोबत आणि असा काहीसा सकाळचा वेळ बोलण्यात घालवला. आदल्या दिवशी मला जरा गडबड झाली, उशीर झाला जेवण करायला रात्री, म्हणून काही मी किचन आवरलं नव्हतं. असं होतं माझ्यासोबत कधी कधी आणि मी एखाद्या वेळेस कंटाळा आला की ठेवून सुद्धा देते. दुसऱ्या दिवशी ते सगळं क्लीन केलं, त्यानंतर मग फरशी झाडून काढली, पुसून घेतलं आणि मग यांना म्हणाले की मी तोवर कपडे धुते, तुम्ही जरा भाजी घालता का आजचे दिवस. आजचा स्पेशल दिवस याच्यासाठी त्यांनी मला नाही म्हणलं नाही. याचं कारण असं की आज माझा वाढदिवस होता 21 डिसेंबरला. व्लॉग टाकायला मला उशीर होते, कारण टाकू न टाकू याच्याचवर मी विचार करत होते. पण त्यांनी भाजी केली. आमच्याकडे हे याला आम्ही आक्षे म्हणतो. नवीन तांदळाच्या पिठापासून हे आक्षे बनवलात. याला काही भागांमध्ये घावणे सुद्धा म्हणतात. याच्यासोबत त्याच तांदळाच्या पिठाची गोड अशी लापशी केली होती. गरमागरम ह्या दोघांना वाढलं. त्या दोघांनी खाऊन घेतल्यानंतर मीही जेवायला बसले. मला तर यांच्या हातची भाजी खूप आवडली. मी जेवायला बसले आणि वसू जर माझ्या बाजूला बसला असेल जेवायला तर माझा पहिला घास हा वसूला असतो नेहमी. मला छान वाटतं त्याला भरवताना आणि त्याला छान वाटतं माझी खोड काढताना. मी कधीही त्याला खायला घालायचा विचार केला की याचं असंच असतं काहीतरी, माझ्या तोंडामध्ये घास आहे आई किंवा मला पाणी प्यायचं आहे आई, हेच असतं. सकाळचा चहा असतो, दुपारचं जेवण, सायंकाळचा चहा, मला सगळं असं आपण घरी जेवढं तेवढं सगळ्यांनी मिळून केलेलं खूप आवडतं. ही माझ्या बागेतील त्या दिवशी उगवलेली सुंदर फुले आहेत. हिवाळा ऋतूच असला की गरमागरम जेवण केलं तरीही जेवण झाल्यावर थंडी वाजते. आता करायचं काय, जरा वेळ उन्हात बसायचं, मग रिकामं का बसायचं, म्हणून म्हणलं जरा वाती करून घेऊया. आपल्याला सकाळ सायंकाळला दिवा लावायला वाती लागतात. मी घरूनच कापूस घेऊन येते. आमच्याकडे शेतात कापूस पिकवला जातो, त्याच्यामुळे येताना मी कापूस घेऊन येते. की काढून छान अशा हातावर वाती करून घेते. का कुणास ठाऊक माहिती नाही, पण मला यावर्षी माझा वाढदिवस साजरा करायचा होता. मला असं वाटत होतं की मी स्वतःला विसरते आहे कुठेतरी, म्हणून मग म्हणलं चला नवीन सुरुवात करूया. नवीन सुरुवात वाढदिवसापासून. जेव्हा करायचं असेल तेव्हा करायची नवीन सुरुवात, पण करायची नक्की. म्हणून स्वतःचा वाढदिवस सेलिब्रेट केला. छान असा बॅकड्रॉप लावला, बॅकड्रॉपला 2 साड्या मिळून बॅकड्रॉप तयार केला आणि छान असं हॅपी बर्थडेचं स्टिकर सुद्धा लावलं. त्यानंतर स्वयंपाक करून घेतला आणि आम्ही सगळ्यांनी छान अशी तयारी केली. केक सुद्धा मी घरीच स्वतः बनवला होता. ड्रेस घेतला एका कारणासाठी आणि घातलाय आज वाढदिवस आहे म्हणून. ठरवलं होतं, साधारण 15 दिवसांआधी ठरवलं होतं की हा ड्रेस घालायचा आहे. हा ड्रेस माझ्या आईवडिलांकडून मला एक छोटंसं गिफ्ट असं होतं. मला हा दिवस पूर्ण स्वतःसाठी सेलिब्रेट करायचा होता. सगळं तयारी केली होती. त्यानंतर छान आम्ही तिघेही छान असे तयार झालो. ह्यांनी उजव्या बाजूला बसायचं की डाव्या बाजूला बसायचं याबद्दल आम्ही विचारच करत होतो आणि तेवढ्यात वसूची इथे केकला कॅन्डल लावायची तयारी सुद्धा झाली होती. त्यावर थोडं हसलो आणि आम्ही परत सुरुवात केली. लहान मुलांना काहीही करायची किती घाई, किती हौस असते नाही का. त्याने कॅन्डल लावली. मी म्हणलं आता हा मला काही लावू देणार नाही. कसं तरी मी करून लावलं आणि त्याला मग त्याने म्हणलं की आता हॅपी बर्थडे तरी मी लावतो. मी म्हणलं हां ठीक आहे लाव, इथे लावायचं लाव. तो सारखा जरा मागे जाऊन बघायचा की कसं दिसतंय इथनं, छान दिसतंय का नाही, मग हे मी करतो ते मी करतो, असंच काहीसं चालू होतं. बोलण्या बोलण्यात यांना विसर पडला की आपण आता कॅन्डल लावले तरी ते शोधायला निघाले की मोठी कॅन्डल कुठे. त्यांची नजर बघू शकता तुम्ही, कॅन्डलकडे असून सुद्धा त्यांना कॅन्डल दिसली नाही, त्यांच्या लक्षातच आलं नाही. आम्ही हसलो आणि परत बसलो. मी इथे तोवर दिवा लावून घेतला.
मोठी कॅन्डल कोण आणले?
छोटी कुठे गेला तिकडे?
हेच म्हणलं मी.
हे सगळं कॅन्डल.
<laughs> बस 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 इथं. मी रुमाल आणली होती ना एक, ठेवा तिथं पूर्ण. बस रुमाल आण रे ती.
तुला लावते.
होते होते.
आता फिरव.
आता म्हणली थोडीशी असं करा, एक काम करा, हे सुपारी घ्या, इथं लावा, इथं लावा, इथे अशी अशी लावा. बस ऑप्शन कर रे माझं. धर.
हा, तिकडे हां.
तर असं सुपारी हे पकड, सगळं पकड. ऑप्शन कर. हां, हे इथं इथं लाव, इथं लाव. हे सुपारी पकड अशी हात वर ठेव. हां हां कर. वा रे, आठवण आहे. <laughs> हे द्यायचं नाही राहत, इथं ठेवायचं राहते.
ठेवायचं आहे आता.
आता आरती कर माझी, असं असं कर.
असं इकडून पकड.
हां असं पकड, हळूहळू हळू.
कॅमेरा सोड ना, इकडे इकडे सारखं असं.
असं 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 उभं राहा, उभं राहा, असं उभं राहा, उभं राहा. असं फिरवशील ना, असं ओवाळशील बरं मला.
हळूहळू.
ठेवू?
नाही नाही, एक हां.
ठेव आता. ठेव. चॉकलेट दे हळूहळू.
चॉकलेट राहिला.
Thank you.
चालू दे ना आता.
मग खाऊन घेतलं का पूर्ण? थोडंसंच खा. तो
<laughs> कॅन्डल जा दे आता.
केक कापू. बस बस. माझा वाढदिवस आहे का तुझा वाढदिवस आहे? बस बस बस. म्हण ना.
बसो, थांब थांब, बसो. फुक ना.
हॅपी बर्थ फुकू.
फुकून झाल्यावर म्हणा लागते ना.
हो का? पहिलीच माझं हॅपी बर्थडे म्हणा ना.
नाही, तू नको म्हणा, मीच म्हणतो. पहिलं फुकून. हा, happy birthday to you, happy birthday to you Bhavana, happy birthday to you,
Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to
happy birthday to you, happy birthday.
टाकू.
Thank you. मला बाबांनी दिलं. तू दे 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 दे.
मी देते. Happy birthday.
Cut कडला असं पकड, इथं इथं पकड. दे आता.
हा, happy birthday.
Thank you Shri. टाकू दे टाकू
आई नाही, तू नाही, तू नाही, आई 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 आई.
मी तर
आईचा वाढदिवस आहे असो.
दे, मी कापतो, मी कापतो. हात पकड माझा. माझा वाढदिवस आहे ना. उजवा हात का डावा हात? तुम्ही
उजवा हात ना त्याचा, उजवा हात कोणता त्याचा?
हा असं उजवा हात. हा थोडी हो, हा डावा हात.
हो का? हां हां.
मी.
थांब थांब थांब.
ए, थांब थांब थांब. आईला चार, आईला चार पहिला, आईला चार पहिला. मला. हा.
गोड नाही झालं पाहिजे तेवढा.
थांब थांब थांब.
हा, तोडतो तोडतो तोडतो.
<laughs>
मी तुला चाल दे.
आता मी बसूला चारतो.
व्हिडिओ चालू आहे का नाही?
असा काहीसा शांत असा वाढदिवस साजरा केला. केक कट केला, आम्ही तिघांनी खाल्ला आणि यांना म्हणलं जरा वेळ बसा, निवांत बसूया जरा वेळ आणि थोडं केक खाऊया, थोडं बोलूया, असंच म्हणून थोडा वेळ आम्ही बसलो, थोडं थोडं केक खाल्ला, काही फोटोज काढले, काही जुन्या गप्पा केल्या, नवीन काहीतरी करायचं ठरवलं.
होते ठेवून दे फ्रीजमध्ये.
आता सांगा केक कसा झाला?
छान झाला. असंच पाहिजे, असंच पाहिजे.
आवडला?
हो.
आवडला.
थोडं कमी आहे का गोड?
नाही नाही, असंच पाहिजे माझ्यासाठी.
तुला केक कसा वाटला सांग.
छान.
पुढच्या वाढदिवसाला तू पुढच्या वाढदिवसाला बनवायचं का?
हो.
बनव का मी तुझ्या वाढदिवसाला केक?
हो.
आवडला तुला?
हो.
तू बघितलं ना कसं बनवायचा?
हो.
दे, मी तुला कापून देते.
आहे तुझ्या हाताने मी करतो.
बाकी ठेवून दे का?
आणि तू मला आईले.
<laughs>
हो, आता फ्रीजमध्ये ठेवू, उद्या खायचं आता.
हा, खा, हळूहळू खा. हे घे ना, कापून ना. <laughs> हळूहळू. Thank you Vashu, thank you वशुबा, माझा मशुबा, माझ्या वशुबा. नाही आता सारखं सारखं नाही तापत.
मी
वाढदिवस साजरा. मसाला भात, दह्याची कढी आणि शेवयांची खीर असा काहीसा बेत बनवला आहे. आता आम्ही जेवण करूया. चलो <laughs> उचलो.
उचला.
<laughs> इथे ठेव.
हा आमच्या घरातील सर्वात पीसफुल असा कॉर्नर आहे, जिथे आहे साईबाबांचे डोळे, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि गौतम बुद्धांची मूर्ती. तिथे धूप लावल्यानंतर काहीसं वातावरण असं खूप छान शांत होतं. त्यानंतर आम्ही लगेच जेवायला घेतलं, कारण उशीर होत होता. आजचे दिवस छान असं छोटंसं असं मूव्ही बघायचं, ते बघता बघता जेवण करायचं. म्हणून साधारणतः आम्ही TV बघत नाही जेवण करताना, पण आज बघायचं होतं. मला वाटत होतं की हां, छानसा एखादा तुम्ही मूव्ही लावा, मग आपण जेवण करूया असं. त्यामध्ये वसू मला मदत करतोय वाढायला, मीही वाढते बाजूला आणि ते पण. असा छोटासा व्लॉग मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आशीर्वाद रूपी का होईना असंच आमच्यासोबत राहा, भरभरून प्रेम देत राहा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच प्रकारचे छोटे मोठे क्षण का होईना मी तुमच्यासोबत व्लॉग्सच्या स्वरूपात शेअर करत जाणार.
कसं आहे? हा?
माझा साधा सोपा वाढदिवस तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि आनंदित राहा. धन्यवाद.